नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. दररोज झटपट आणि आकर्षक अशी 4 ते 4 ठिपक्यांची स्वास्तिकची रांगोळी आज बघणार आहोत. तर त्यासाठी आपण काढून घेणार आहोत 4 ते 4 ठिपके. खूप कमी ठिपक्यांचा वापर करून आकर्षक अशी स्वास्तिकची फुलातील रांगोळी आपण काढणार आहोत. रोज अंगणामध्ये काय वेगळं काढावं सगळ्यांनाच प्रश्न असतो, त्यामुळे ही स्वास्तिकची रांगोळी खूप छान पर्याय आहे आणि शुभ रांगोळी आहे. तुम्ही अगदी रोज जरी अंगणात काढली तरी ही रांगोळी छान दिसेल. बघा, या पद्धतीने आपण हे मधले जे 2 ठिपके आहेत ते पहिले क्रॉसमध्ये जोडून घ्यायचे आहेत आणि त्याच्या मधोमध आपल्याला एक एक लाईन टाकायची आहे. बघा, मी जशी टाकली आहे तशी. आणि आता याच्यामध्ये आपण फूल बनवणार आहोत. बघा, या रेषा आपल्याला या पद्धतीने सर्कल करून अशा जोडून द्यायच्या आहेत. बघा, अशा आपण रेषा ह्या जोडून घेतल्या आहेत. आता हे जे 3 बिंदू आहेत त्याच्यावरती आपण रेष ओढून घेऊया. परत इकडचे हे 3 बिंदू, परत इकडचे 3 बिंदू आणि हे 3 बिंदू असे जोडून घ्यायचे आहेत. आणि आता हे जे लाईन आहे या फुलाला जोडून द्यायचे आहे फक्त. बघा, आता याच्यासोबतच आपण एक परत सेम तशीच लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे.
बाई चल आता.
बघा, असं या पद्धतीने आपण या स्वास्तिकला जोडून घेतला आहे, स्वास्तिक तयार केला आहे आपण. आता हा जो मध्ये डॉट आहे स्वास्तिकच्या, हा जो डॉट येतो आपला, त्याच्यावरती परत एक डॉट देऊया आणि याच्या पण वरती आपण जसं मध्ये काढलं आहे तसंच फूल इथे मी पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत, फूल तयार करायचं आहे असं. हे आपली फुलातील स्वास्तिकची रांगोळी बघा किती सुंदर दिसत आहे आणि खूप झटपट तयार होते ही. बघा या पद्धतीने. आता याच्यामध्ये आपण रंग भरूया. मध्ये जे आपलं फूल आहे त्याच्यामध्ये मी इथे पिंक रंग कलर देत आहे, लाईट पिंक कलर आहे माझ्याकडे. त्यानंतर परत त्याला ऑरेंज रंगाने मी अशी बॉर्डर करणार आहे त्या फुलाला, कारण तो रंग फेंट आहे पिंक, त्याच्यामुळे तुम्ही जर डार्क रंग भरला असेल तर तुम्हाला त्यावरती परत असा रंग देण्याची गरज नाही. बघा मध्ये मी परत पिंक रंगाचा मोठा ठिपका दिला आहे आणि त्याला बोटाने असं प्रेस करून त्याच्यामध्ये मी ग्रीन रंग टाकला आहे बघा. त्यानंतर आता या स्वास्तिकमध्ये मी रंग भरते.
बघा, आपण याच्यामध्ये ऑरेंज रंग होता माझ्याकडे, तुम्ही कुठलाही रंग तुमच्या पसंतीने त्याच्यामध्ये भरू शकता. येल्लो असेल तर तोही तुम्ही भरू शकता. फुलामध्ये रेड आणि येल्लोचं कॉम्बिनेशन पण छान वाटेल, तसंही तुम्ही भरू शकता. बघा, या फुलामध्ये मी आता लाल रंग भरत आहे. बघा, सुंदर आपली इथे स्वास्तिकची रांगोळी तयार झाली आहे. त्याच्यामध्ये आपण फुलाचे जे डॉट दिले होते त्याच्यावरती थोडासा पिंक रंग टाक. बघा, या पद्धतीने आपली सुंदर अशी स्वास्तिकची रांगोळी तयार झाली आहे. मैत्रिणींनो, रांगोळी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत एका छानशा रांगोळी डिझाईनसोबत. तोपर्यंत बाय बाय.